नमस्कार.
आज आपण पैठण तालुक्यातील एका मोसंबीच्या बागेमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत शेतकरी आहे, त्यांचं नाव सांगते, त्यांचं नाव सांगा एकदा.
बद्रीनाथ शिवाजी लवगळे.
मोठं.
बद्रीनाथ शिवाजी लवगळे.
अच्छा, आणि ह्या बगीच्यामध्ये काय प्रॉब्लेम होता हे आपण विचारू त्यांना. तुमचे जे झाड आपण व्हिडिओ घेतो, ह्या झाडाला काय प्रॉब्लेम होता तुमच्या?
नाही, पिवळं झालं तर ते जायच्याच रंगात आलो.
अच्छा.
तुम्हाला म्हणलं काढून टाकू, तुम्ही म्हणे थांबा ट्रीटमेंट घ्या.
अच्छा.
ते पहा आता आज या झाडापेक्षा भारी दिसू राहिलं.
अच्छा, किती टक्के पूर्ण झाड हे पिवळं झालं होतं?
100% झालं तर पूर्ण टक्के काय.
अच्छा, आणि आपलं जे समजा थोडक्यात तुम्ही काही रासायनिक आणि काही ऑर्गॅनिक वापरलं त्याला, त्याच्यामुळे ते क्लिअर झालं.
हा. हा.
काय ड्रेसिंगमध्ये काय वापरलं तुम्ही?
तुम्ही ते दिलं ना बाटल्या.
समजा ऑर्गॅनिकचे आपले प्रीमियम वगैरे दिलं आणि काही आपले दुसरे केमिकल दिलं होतं आणि रासायनिकमध्ये काही खत आणि जैविकमध्ये काही.
हा, प्रेम वगैरे. केमिकल, हा. रासायनिक भूमिका. हा.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, समजा हे जे झाड आहे तुमचं हे 100% क्लिअर झालं का तुमचं?
हम्म. 100%.
आणि इतर जे झाडं होते समजा, इतर झाडात तुमचे जे 3 झाडं होते समजा, बरोबर, ती झाडं समजा क्लिअर झाली, बरोबर.
क्लिअर.
दुसरं बी झाड दाखवा, ते झाड इकडे ते बी दाखवा परत, आणि दुसरीकडे तिकडे तिकडून बी झाड आहे ते
इथून घेतो तिकडे.
बाबा बी घ्या ना बाबा.
पूर्ण झाडाचा फोटो घेते.
बाबा.
केले मध्ये
तसे आपले सारे 7 झाडं होते ना, हे 2 जास्त गेलेले आहेत कामाला.
तुम्हाला या ट्रीटमेंटमुळे काय बदल दिसला तुमच्या झाडामध्ये?
म्हणजे अनुभव का वाटत नाही.
बदल मग चांगलाच दिसला ना, अनुभव आता घेतला ना आम्ही.
नाही मला काय म्हणायचं,
आम्हाला आधी वाटलं आधी 2 महिने पण.
नाही नाही, मला काय म्हणायचं, जे अनुभव आहे समजा आपण याच्या अगोदर आपले स्वतःच करीत होतो ना,
हम्म.
फिरू का?
स्वतःच्या ऐवजी नंतर आपला सरचा आपला संपर्क झाला.
हम्म.
संपर्क झाल्यानंतर मग आपण सर म्हणजे माहिती दिली ना आपल्या सरने का बाबा हे वापरा ॲग्रोनिक माहिती दिली, तर मग आपण त्याचं
हा, असं करा असं करा.
हे झाड होतं वाटतंय ना?
प्रीमियम
हा, हे एक.
त्याचे भूमपावर वगैरे ते वापरलेलं, आपल्या याच्यापासून बांधलेलं शेवाळ्यापासून ते 32 मॅक्रॉन का
याची मागच्या वारचीची मोसंबी ही साईज होती आणि पिवळी होती, मोसंबी पण पिवळीच होती.
अच्छा अच्छा
आता पहा ही मोसंबी.
आता सर मला एक सांगायचं तुम्हाला, सरासरी या झाडाला 50 ते 60 किलो माल आहे सरासरी.
नाही, अच्छा, म्हणजे तुम्हाला त्या ग्रीनरीमध्ये बी बदल दिसला
जादा आहे पण सरासरी धरायचं आपल्याला.
हा.
आणि 100% तुमचे झाडं समजा वाचले बी, ते जाणार झाडं होते समजा, मी सांगितलं तुम्हाला ते झाड 100%.
हा, दार
आणि दुसरी गोष्ट क्वालिटी पण चकाचकी ते वगैरे खूप आली ना.
अच्छा, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला 100% म्हणजे कुठंच झाडामध्ये कोणत्याही झाडामध्ये पिवळेपणा दिसणार नाही,
नाही नाही,
नाही.
बरोबर ना?
बरं, इतर शेतकऱ्याकडे समजा बऱ्याच ठिकाणी मला कॉल येतात समजा, तर त्यांच्याकडे समजा झाडं जाण्याचं प्रमाण आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट केवढा पाण्याचं प्रमाण आणि काही झाडं ट्रेसमध्ये गेले ते ट्रेसमधून बाहेर येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे झाड पिवळे होतात आणि ते अचानक जातात, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देता?
त्यांना असा सल्ला देतो का हे जी आम्ही ट्रीटमेंट घेतली ही ट्रीटमेंट त्यांनी घ्यायलाच पाहिजे.
बाबा याच्याकडे तुम्ही वळवा.
अच्छा,
त्यांना रिझल्ट 100% येईल, का आपण अनुभवच घेतला ना आता.
नैसर्गिक जे आपण म्हणतो सेंद्रिय खत जे आपण नाही, आपण काय म्हणतो,
हो,
आपल्याला काही नाही सांगितलं हो, काय आहे, असं आहे तसं आहे, पण आपण स्वतः अनुभव घेतला ना आता.
अच्छा. आणि किती दिवसापासून तुम्ही जे वापरताय समजा?
याला आता कमी जास्त 11-12 महिने झाले साहेब.
अच्छा. आणि हे बी सांगा, बऱ्याचशा शेतकऱ्यांना, काही शेतकरी समजा आपण दिलं त्यांना औषध आणि 8 आणि 15 दिवसात काही कोणाला
नाही
नाही एवढं लवकर
मोसंबी रंग कडक झाले.
नाही नाही देत नाही.
आपणच 2 महिन्यानंतर म्हणलं कसं काय दिसणार हे, म्हणजे एवढं लवकर नाही होणार बाबा.
फाल्या तो फाल्या थोडंच रूप येत असता सर, कोणते तुमचीच कंपनी नाही म्हणायची मला किंवा रासायनिक
हा
आता ते जाऊ द्या, हे झाड पहा, याचं लगेच लगेच गेलं जमा होती.
तो फाल्या रूप येतच नाही ना.
हे बघ, त्याच्या अजून सुद्धा एक एक फांदी खालून दिसायला आहे, दिसासाठी हे बघ. ही फांदी अजून सुद्धा एक फांदी याची राहिली, बाकीचं पुरं क्लिअर झालं ते, पण ह्या ही फांदी
हा, म्हणजे समजा आणखीन याला टाइमच आहे. पलीकडून बघू शकता समजा, हे पूर्ण मी आलो होतो तेव्हा हे पूर्ण झाड कमजोर होतं
लगेच कामातून गेलं ते.
बघा आता हे म्हणजे याच्यामध्ये रूपांतर झालं जे आपली
म्हणजे पूर्ण. आणि विशेष म्हणजे त्याला माल बी लागलेला आहे,
भरपूर माल आहे काय, भरपूर माल आहे.
हे पहा माल, या अशी mosambi तर तोडायला येऊस तर बी झाली नसती.
नाही नाही, आणि मला काय म्हणा सर,
म्हणजे मालाची साईज होत नव्हती समजा तुमच्या.
नाही नाही नाही, काहीच नाही, विषयच नव्हता त्याचा.
साईज बनत नव्हती.
अच्छा. आणि मालाची साईज वगैरे समजा ओके झाली तुमच्या सध्या तरी.
आणि आणि दुसरी गोष्ट माल असा चकाचकी नव्हता, म्हणजे असं थोडं हा तसा बाहेर राहायचा.
खरबुडा होता तो. आणि डंपर टाईप मी आलो होतो तेव्हा डंपर टाईप बी होता तुमच्या मोसंबीत माल, बरोबर ना?
हा, तर आता ह्या वेळेस जे तुम्ही आल्यानंतर
आणि हे माल होऊन बी हे बी फुटलं पुढे पुढे.
अच्छा,
तुम्ही तुमची ट्रॅपिंग केल्यापासून बंपर माल तर लगेच मग 0% झाला.
हां, अच्छा. आणि ग्रेनरी जी समजा इतर शेतकऱ्यांनी काय वाटतं त्यांना की 50% आपण जे तुम्हाला रासायनिक दिलं, हे तुम्हाला मी 50% जे व्हिडिओमध्ये सांगतो समजा, तुम्हाला व्हिडिओमध्ये जे सांगू राहिलो मी शेतकऱ्यांना, हे तुम्हाला मी 50% रासायनिक सांगतो, मी तुम्हाला खरोखर 50% रासायनिक आणि 50% जैविक दिलं का?
नाही नाही नाही, मला काय म्हणायचं, ज्या
म्हणजे रासायनिकची फवारणी आणि जैविकची काही फवारणी दिल्या का?
दिले ना,
दिल्या ना? आणि काही रासायनिकचे बी खतं दिले आणि काही आपले बी दिले, बरोबर?
हा,
दिले.
आणि
आणि काय काही वेळेस काय करता तुम्ही, समजा तुमचं काही वाटत असं रासायनिक दिलं बाहेरून, तुमचं दिलं तर तू एक प्रमाण ते एक खडे कधी कालून मारायचं नाही. तुम्ही सांगता त्याचे घटक कमी होतात.
हो,
तुमचं दिल्यानंतर आधी तुमचे मारायचे किंवा तुमचे गरज नसते तर ते मारायचे अगोदर, किंवा मग तुमचं मारायचं, असं करता. पण ते आम्ही दोन्ही एकत्र करीत नाही ना.
बरं, आपली ट्रीटमेंट वापरल्यापासून तुम्हाला झाडामध्ये 100% बदल दिसला का?
ते काय बदल नाही तर काय आता.
अच्छा. आणि इतर शेतकऱ्यांनी 100% समजा हे वापरायला पाहिजे, बरोबर ना? मला असं म्हणायचं की या व्हिडिओद्वारे इतर शेतकऱ्यांना समजा तुमच्याकडे फोटो काढलेला आहे तो आपण स्क्रीनवर समजा यूट्यूबला दाखवणार आहे तो फोटो, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. समजा ज्याची बी झाडं जर जात असतील किंवा पिवळे झाडं असतील किंवा म्हणजे शायनिंग नाही, समजा बऱ्याचशा ठिकाणी मोसंबीला शायनिंग येत नाही, त्यासाठी तुम्ही नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.